नमस्कार, मी अभय कुमार भारत औंढेकर, आपल्या सर्वांचं Risod Times News मध्ये मनापासून स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचे वारे वाहताना आपल्याला दिसून येते. त्याच अनुषंगाने राज्यामध्ये तसेच विविध जिल्ह्यामध्ये नगरपालिका, नगर परिषद यांच्या निवडणुकी धामधूम आहे. येत्या दोन डिसेंबर रोजी मतदान होणार असून तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस ला प्रत्यक्ष मतमोजणी होणार आहे. याच ठिकाणी आज आपण रिसोड नगरपालिका या ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणच्या ज्या काही समस्या आहे त्या आपण स्थानिक जे नागरिक आहे यांच्या वतीने जाणून घेणार आहोत. त्यासाठी आमचा चॅनल अवश्य बघा. नमस्कार, आपल्या Risod Times News मध्ये मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
एकंदरीत पाहता रिसोडची निवडणूक सध्या सुरू आहे, सर्वत्र निवडणुकीची धामधूम दिसत आहे. तर या ठिकाणी आपल्या काय अपेक्षा आहे?
आम्हाला अपेक्षा आहे फक्त रोड, नाल्या, अतिक्रमण आणि नाल्या रस्त्याचे रस्त्याचे काम व्यवस्थित झाले पाहिजे. नंतर पाच वर्ष एकदा निवडून आल्यानंतर पाच वर्ष तोंड दाखवत नाही कोण नगरसेवक.
अच्छा, तर आतापर्यंत एकदा एकंदरीत रिसोडचा विकास पाहता तर आतापर्यंत काही सुविधा झालेली आहे का?
सुविधा कोणतीच नाही अजून सध्या.
अच्छा, म्हणजे रिसोडच्या मानाने काही सुविधा सध्या आपल्याला नाही.
एकदा निवडून आल्यानंतर मी भेटतच नाही कोणी येऊन आम्हाला.
अच्छा, पण आता सध्या आता चित्र पाहता सध्या उमेदवार आपल्याकडे येत आहे का?
आणि काय समस्या सांगा कोणाला. ये- येतात, हात जोडतात, जातात.
हम्म अच्छा, आणि काय सांगत आहे?
विचार समस्या विचारत नाही माणसाला कोणत्या काय आहे तर.
अच्छा, फक्त हात जोडून मतदान करा असं म्हणत आहे.
बस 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 बस.
अच्छा, तर आपली सर्वात प्रामुख्याने सर्वात महत्वाची कोणती समस्या असणार आहे जी बाबा पूर्ण झाली पाहिजे?
रस्ते, नाल्या, रस्ते, नाल्या आणि हे अतिक्रमण रस्त्यावर हटलं पाहिजे.
अच्छा अच्छा
गाड्या त्रास, ऍक्सिडेंट खूप वाढलेले आहे या वाशिम नाक्यावर.
अच्छा, तर एवढी माफक अपेक्षा आपली या उमेदवाराकडून आहे.
बस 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 एवढीच.
ठीक. दादा, काय सांगता, रिसोडचा विकास झाला का नाही? काय अपेक्षा आपल्याला?
रिसोडचा विकास तर व्हायला पाहिजे.
हम्म
त्यासाठी चांगला योग्य उमेदवार नगराध्यक्ष व्हायला पाहिजे.
अच्छा, तर एकंदरीत आताचं राजकीय वातावरण पाहता आतापर्यंत न झालेला विकास याबद्दल काय अपेक्षा आपली, की हा मुद्दा, हा विकास प्रामुख्याने जनतेने डोक्यावर घेतला पाहिजे, तसेच त्याचा विकास, समस्या सुटली पाहिजे, असा कोणता मुद्दा आहे?
असं म्हणजे आता पंधरा पंचवीस वर्षापासून नगरपरिषद एखाद्या ताब्यात आहे, एक दोन जणांच्या ताब्यात आहे समजा, पाहिजे तसा तेच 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 ते नगरसेवक घेऊन राहिले.
अच्छा अच्छा अच्छा
जनतेने नवीन उपक्रम राबवायला पाहिजे.
अच्छा, तर आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये कोणती समस्या भेडसावते सध्या की बा हा प्रश्न निकाली लागला पाहिजे?
पाण्याचे प्रश्न आहे, ट्रॉफिकचे प्रश्न आहे, अतिक्रमचे प्रश्न आहे.
अच्छा अच्छा
अतिक्रम दिवसेंदिवस वाढून राहिलं, दादागिऱ्या वाढून राहिल्या लोकांच्या, दुकानासमोर अतिक्रम वाढून राहिलं.
अच्छा, तर हे मुद्दे आपले महत्वाचे आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार निवडून येतील, जो नगराध्यक्ष निवडून येईल त्याच्याकडून ह्या पूर्ण आले पाहिजे, हीच अपेक्षा आहे.
महत्वाचे. पूर्ण ही अपेक्षा आहे आपल्याला.
ठीक, काही तरुण वर्ग सुद्धा आपल्यासोबत जोडलेला आहे, आपण त्यांना त्यांचे मत विचारू.
तर काय सांगसाल, एकंदरीत काय अपेक्षा आपली?
आपली अपेक्षा सर सगळ्यात पहिले की रिसोडामध्ये जास्तीत जास्त अतिक्रमण पहिल्यापेक्षा वाढलेले आहे.
हा.
दुसरी गोष्ट, नगराध्यक्षासाठी नवीन चेहरा हवा की जेणेकरून जे जुने समजा काही काम अडथळे समजा मागे राहिलेले त्या कामं सुरक्षित व्हावं समजा, जेणेकरून समजा रोडाच्या समस्या आहे काही, समजा शाळा ठिकाणी जे समजा अतिक्रमण आहे ते अतिक्रमण लवकरात लवकर मोकळा करा.
हम्म. अच्छा. हम्म.
म्हणजे नवीन नगराध्यक्षासाठी नवीन एक चेहरा हवा की जेणेकरून समजा लहान लेकरासाठी किंवा समजा आम जनतेसाठी हे नगर म्हणजे समजा जे अतिक्रमण आहे ते लवकरात लवकर सुरळीत व्हावं.
हम्म. अच्छा, आणि तरुण वर्गासाठी काय अपेक्षा ठेवसाल आपण यांच्याकडून? जो काही रिसोड शहरामध्ये तरुण वर्ग दिसतो आपल्याला, यांचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी जर बऱ्याच असा वर्ग आहे की या ठिकाणाहून शहरामध्ये जात आहे सुविधा नसल्यामुळे, तर यांच्यासाठी काय सांगताल, यांच्याबद्दल काय अपेक्षा आहे?
हो. हो, सुविधा नसल्यामुळे. समजा एज्युकेशनसाठी समजा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे समजा ग्रंथालय उघडा, क्लास उघडा की जेणेकरून समजा जे युवा पिढीचे हे बाहेर म्हणजे शहरामध्ये गेले नाही पाहिजे.
हम्म.
तुम्ही या सुविधा इथं उपलब्ध करा.
अच्छा अच्छा, एवढीच माफक अपेक्षा आहे.
हो, बस.
ठीक आहे, धन्यवाद. दादा नमस्कार. सध्या रिसोडमध्ये निवडणुकीचे वारे वाहत आहे, या अनुषंगाने सध्या रिसोडमध्ये असा कोणता ज्वलंत प्रश्न आहे, कोणत्या समस्या आहे जे आपल्याला भेडसावत आहे की जेणेकरून येणारे जे उमेदवार आहे यांनी त्या सॉल्व्ह केल्या पाहिजे?
रिसोड नगर परिषदमध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये अं, पाण्याची व्यवस्था जी वाढीव पाणी पुरवठा आहे त्यासाठी निधी मंजूर झालेला आहे, तर ते काम एकदा व्यवस्थित झालं पाहिजे.
हां, बरोबर. हां,
आणि एक मॉर्निंग वॉकसाठी कुठेतरी अशी जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांच्या फिरण्यासाठी गार्डन वगैरे असं असलं की त्याच्यामध्ये ते फिरायला जाऊ शकतात आणि त्याच्यामुळे ते त्याचे अपघात वगैरे व्हायची ती हां ते होणार नाही.
बरोबर आहे, फिरण्यासाठी. बरोबर. अच्छा, हो, म्हणजे रस्त्यावर जे अपघात होतात महामार्गात. अच्छा
आणि सिनियर सिटीजन असतात तर ते त्याच्यामध्ये समजा सकाळी गेले तर त्यांना थोडंसं सिक्युरिटी म्हणजे व्यवस्थित वाटेल.
अच्छा, बरोबर.
आणि बाकीचे रस्ते वगैरे जे काही कॉलन्या नवीन कॉलन्या झालेल्या आहेत त्याच्यामधले रस्ते, गावातले जे रस्ते ते काही ठिकाणी जे रस्ते नसतील झाले आतापर्यंत ते ते व्यवस्थित झाले पाहिजेत.
अच्छा, हो, बरोबर.
आणि आम्हाला फक्त जे नवीन जे बी बॉडी जे निवडून येतील त्यांच्याकडून शहरवासियांना अपेक्षा ही आहे की गावातले रस्ते, स्वच्छ पाणी आणि सांडपाण्याची जी व्यवस्था, नाळी ते वगैरे व्यवस्थित झाली, हां हां घनकचऱ्याची व्यवस्था वगैरे ती व्यवस्थित झाली पाहिजे.
हो, अच्छा अच्छा, नालीची व्यवस्था, नाली आणि कचरा समजा.
आणि बाकीचं या लोणी फाट्यावर काय झालेलं आहे, ते दोन तीन ठिकाणी पोल लावलेले आहे, ते पोल एकदम सेंटरमध्ये आहे.
अच्छा अच्छा, मधामध्ये. बरोबर आहे, म्हणजे गाडी वाहनाला अडथळा येते.
रात्रीच्या टायमाला ते बरेच वेळ ते दिसत नाही तर एखाद्या हां आणि सकाळी आम्ही ज्यावेळेस मुलांना शाळेत सोडायला जातो त्यावेळेस बी ते एकदम मधात, पोल एकदम मधात आहे.
अच्छा, तर ते काढण्याची मागणी आहे. अच्छा अच्छा, बरोबर आहे, म्हणजे अपघाताची शक्यता वाढू शकते.
हां, तिथं अपघात अपघाताची शक्यता वाढू शकते.
अच्छा, वाढू शकते.
तर ते बी एकदा जे येतील निवडून त्यांनी ती व्यवस्था केली पाहिजे.
हो. आणि जे तरुण वर्ग आहे रिसोडमध्ये, ते यांच्या शिक्षणासाठी काही ग्रंथालय वगैरे याबद्दल काही?
हां हां आजकाल नवीन जे आता नवीन जे पोरं नवीन जे आपली जनरेशन शिकून राहिली त्यांच्यासाठी कुठं चांगली लायब्ररी,
हो, अच्छा,
लायब्ररीची व्यवस्था असली मग तिथे जाऊन ते अभ्यास वगैरे करू शकतील.
बरोबर आहे.
अशी जागा नगरपालिकेने केलं पाहिजे.
अच्छा, एवढ्याच एवढ्याच माफक अपेक्षा आपल्या.
हा, बाकीचं सर्व व्यवस्थित आहे बाकीचं.
काका नमस्कार, आपलं आमच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
एकंदरीत रिसोड पाहता तर आतापर्यंत न झालेला विकास व येणारे जे उमेदवार आहे, येणारी जी बॉडी स्थापन होईल तीन तारखेला, तर यापासून आपल्याला काय अपेक्षा आहे की हा विकास त्यांच्या वतीने झाला पाहिजे?
हम्म. हो, मी माझ्या माझ्या दृष्टीने फक्त एक सांगू शकतो.
हम्म.
सकाळी सकाळी जे अं, रिसोड शहरातील नागरिक, महिला जे मॉर्निंग वॉकला जातात त्या अं, अमरावत बाबा किंवा वाशिम रोड, तर सकाळी सकाळी अं, अंधाराचा अंधाराच्या अभावामुळे आणि मोकाट कुत्र्यामुळे त्यांना खूप त्रास होत आहे.
अच्छा अच्छा हम्म. बरोबर आहे.
हा एक अं, आणि अं, जनतेला इतकं दूर न जाण्यापेक्षा जसा फॉरेस्ट मध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटचा जो बगीचा आहे त्याप्रमाणे जर आणखी एखादं ठिकाण जर त्यांना अं, सकाळी सकाळी फिरण्याकरता मिळालं तर तो एक अं, त्यांच्यासाठी सुविधा होईल.
हम्म. अच्छा. हम्म. अच्छा अच्छा म्हणजे तो जेणेकरून त्यांना अपघात वगैरे काही होणार नाही.
आणि दुस हा होणार नाही. हा, आणि दुसरा एक एक महत्वाचा जो प्रॉब्लेम आहे रिसोड शहराकरिता तो आहे शीतलादेवी मंदिराजवळ वारंवार नेहमी ट्रॅफिक जाम होते.
हम्म. ट्रॅफिकचा. अच्छा,
तर शहरामध्ये आपण जे पाहतो त्याचा भुयारी मार्ग किंवा वरून जाण्याकरिता एखादा
बरोबर, म्हणजे पर्यायी मार्ग बनवला पाहिजे.
पर्यायी मार्ग जर केला तर ते ट्रॅफिक जाम होणार नाही. बस एवढंच आहे.
आणि रिसोडमधील जे काही तरुण वर्ग आहे यांच्यासाठी काही सुविधा वगैरे?
त्यांच्यासाठी आता अं, सुरुवातीच्या काळामध्ये ज्या होत्या आपल्या लायब्ररी वगैरे ते आता परत पूर्ववत चालू करायला पाहिजे आहेत.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तरुण वर्गासाठी बाहेर न जाता रिसोडमध्ये त्यांना सुविधा नगर परिषदेतून भेटू शकेल, एवढीच अपेक्षा आहे.
हा हा हा, ते मिळतील. हो हो, जरूर जरूर.
नमस्कार.
नमस्कार.
आता सांगितलं काकांनी ज्या काही समस्या असेल तर ह्या समस्या सोडून अजून काही अपेक्षा आहे का आपल्या?
आ, रिसोडच्या जनतेसाठी पाणी म्हणजे पाणी पुरवठा आणखी झाला पाहिजे, नि, नियमित सुरळीत चालू पाहिजे.
अच्छा, म्हणजे नियमित सुरू झालं पाहिजे. अच्छा. हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जवान वर्गाला एखादं लायब्ररी वगैरे वाचनाकरिता, वाचन खूप महत्वाचं आहे, त्याच्यासाठी पण काहीतरी करायला पाहिजे.
अच्छा. हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे.
नगर नगरपालिकेने या जवान मुलांसाठी, वृद्धांसाठी, सर्वांसाठी एक लायब्ररी खोलायला पाहिजे.
हम्म. अच्छा
एक नियोजित जागा द्यायला पाहिजे, तिथे लायब्ररी खोलायला पाहिजे, असं माझं मत आहे.
अच्छा, जेणेकरून जेणेकरून युवा वर्ग तिथे जाऊन अभ्यास करतील.
हा, आणि जवान मुलंही तिथे अभ्यास करू शकतात.
अच्छा
हा, त्याचा त्याच्या बुद्धी बुद्धीचा विकास होऊ शकतो.
अच्छा. आणि जे काही स्पर्धा परीक्षा सध्या होऊ घातलेल्या आहे, सध्या तरुण वर्गाचं जास्त क्रेज त्याच्याकडे, मग ती तुमची आर्मी भरती असो, पोलीस भरती असो, तर यासाठी शासनाच्या वतीने किंवा जे काही स्थानिक प्रशासन आहे, नगरपालिका यांच्या वतीने काही सुविधा आहे का, क्रीडांगण वगैरे असं?
हो, आपल्या इथे क्रीडांगण आहे, पण त्याच्या सुविधा भरपूर नाही आहे तिथं. फक्त क्रीडांगण आहे, हा फक्त दिसा दिसण्यापुरतं क्रीडांगण आहे, पण त्याच्यात जे लागते व्यवस्था नाही तिथे तशी.
अच्छा, म्हणजे दिसायला आहे फक्त. अच्छा अच्छा,
ते ते पूर्ण होण्याची अपेक्षा आहे, बिलकुल तेवढीच अपेक्षा आहे.
एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
काका, नगरपालिका पाहते आता वर्षभराचा कर तुमच्याकडून घेते सर्व जनतेकडून, परंतु कर घेण्याबद्दल आपलं दुमत नाही, त्यामध्ये कर द्यावाच लागते, पण त्यानुसार तुम्हाला सुविधा भेटतात का?
हो हो, काहीच नाही. आपण हो सुविधा भेटत नाही सर, सुविधा बिलकुल नाही भेटत.
हम्म. अच्छा.
रोडची साफसफाई महिन्यातून चार नाही तर पाच वेळा येते.
हम्म. हम्म.
या कर्मचाऱ्याला पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये महिना पगार आहे सर.
बरोबर आहे,
हा, आपण त्याला बोलायला गेलो तर ते कर्मचारी सारखे म्हणतात नगरपालिकेत जाऊन सांगा.
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत ज्या ठिकाणी अडचण सोडवायची तर ते आपल्याला दुसरी भूमिका दाखवतात.
हा हा, तर नगर हा हे उमेदवार काय करतात, सध्या निवडून यापुरतेच हातापाया जोडतात आणि पाच वर्ष काम पडलं की याच्यात असे नगरसेवक आहेत निवडून येतात की बिलकुल म्हणतात तुम्ही व्हा पुढं, मी येतो मागून.
अच्छा, आणि नगरसेवक उमेदवार? अच्छा, नंतर पाच वर्ष? हा. हम्म. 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 अच्छा.
आपण पुढं जाऊन थांबलो तो टेबलावरचा नगर जो टेबलावरचा कर्मचारी राहते तो सरका म्हणते नगरसेवकाला कशाला आणलं, शांभाऊ तुमचं काम मीच करून देतो.
हम्म. अच्छा. हम्म. हो. अच्छा.
नगरसेवकाला नेल्याच्या नंतर ते काम दोन दिवस लांबवते,
हम्म. अच्छा, म्हणजे वेळेवर करत नाही.
वेळेवर करत नाही.
अच्छा.
आणि आपण एक्स्ट्रा गेलो तर काम दोन मिनिटात करून देते.
हम्म. अच्छा, आता अजून एक महत्वाचा प्रश्न, तुमच्यासारखे जे वृद्ध लोक असतात तर यांच्यासारखी काही सुविधा आहे का नगरपालिकेने गेलेल्या?
हो हा, नगरपालिकेत एक सुविधा आहे, सरकारची पाच टक्के निधी आहे नगरपालिकेकडून, ती दिवाळीच्या पहिले भेटायला पाहिजे.
हो, बरोबर आहे. हम्म.
अजून दिवाळी झाली, दोन महिने झाले, अजून निधी मिळणे.
हम्म. अजूनपर्यंत काहीच नाही.
मी पाच सहा वेळा एक अपंग माणूस आहे, माझं नाव आहे राधेश्याम मोहनलाल बगडिया, सराफ लाईनला माझी दुकान आहे छोटूशी, ती संध्याकाळी रात्री बारा एक दोन वाजे लोक चालू राहते.
अच्छा. हम्म. अच्छा. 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 अच्छा.
हा, मला कोणाची पोलीस स्टेशनची तकलीफ नाही, गावाची तकलीफ नाही.
अच्छा.
मी पाच सहा वेळा तिथं जाऊन आलो, ते काय म्हणतात टाकतो टाकतो, ते हा पाठपुरावा केला, पण ते काही पैसे टाकायला तयार नाही.
अच्छा. अच्छा, म्हणजे तुम्ही नियमित पाठपुरावा केला त्याचा. अच्छा. अच्छा.
सगळीकडे पैसे पडले सर, नगरपालिकेचे, ग्रामपंचायतचे, सगळीकडे पाच टक्के निधी सगळीकडे पडली.
अच्छा. अच्छा, परंतु वाटप नाही झाला अजून.
रिसोडची सगळीकडे वाटप झाला, रिसोडचा अजून पडलीच नाही.
अच्छा, रिसोडचा नाही आला. अच्छा. अच्छा, म्हणजे तीच एक अपेक्षा आहे आपली.
हा, तीच एक अपेक्षा आहे.
अच्छा.
ती पाच टक्के निधी आमची जी हक्काची आहे सरकारकडून, ती त्यांना ताबडतोब द्यायला पाहिजे आम्हाला.
हो, बरोबर. अच्छा. अच्छा, अडवून न ठेवता निवडणूक करता तुम्हाला द्यायला पाहिजे डायरेक्ट.
हा हा, आम्हाला चटकन द्यायला पाहिजे बा दिवाळीच्या पहिले, म्हणजे आम्हाला अपंग लोकायला दिवाळीला कामी येतात, जसं आनंदात होते.
अच्छा, बरोबर आहे. अच्छा, म्हणजे तुमची दिवाळी आनंदात जाईल.
जसं सरकार हा आम्हाला पंचवीसशे रुपये अपंगाला पगार देते, हा विधवा बायाला पंचवीसशे रुपये पगार देते, बाकी निराधार बायाला पंधराशे रुपये पगार देते.
हो, बरोबर आहे. हो. हो, आणि आता नवीन लाडकी बहीण सुद्धा पण सुरू झालेली आहे.
लाडकी बहीण सुद्धा पुन्हा सुरू झाली, ते ताबडतोब टाका लागले.
हो. अच्छा.
हा, हे नगरपालिकेवाले रिसोडचे टाकायला तयार नाही.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
तर आपण त्याला म्हणायला गेलो ते म्हणतात आमच्या मागं एक काम आहे का, हो टाकू हो टाकू असे म्हणतात.
अच्छा, तर आता तुमच्याकडे उमेदवार आले असतील प्रचाराला, तर तुम्ही हा मुद्दा मांडला का?
हो हो नाही, आता आता आजपासून सुरू झालं सर. हा, आता आता त्याला हे मुद्दा मी शंभर टक्के मांडीन.
अच्छा अच्छा अच्छा. तर ह्या होत्या काकांच्या माफक अपेक्षा.
हा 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 हा
येणाऱ्या काळामध्ये ह्या पूर्ण होतील का नाही अशा अपे अपेक्षा करू. बघूया येणाऱ्या काळामध्ये जी काही या ठिकाणी निवडणूक होईल यामधून जे काही उमेदवार निवडून येतील तर त्या काकांच्या अपेक्षा पूर्ण करतील, अडचण दूर होतील का नाही हे येणाऱ्या काळात महत्वाचे दिसेल.
हा हा त्यांना ही आमची अडचण दूर करावं. हा हा हा.
दादा नमस्कार. सध्या रिसोडमध्ये नगरपालिका नगर परिषदची निवडणुकी धामधूम सुरू आहे, प्रचाराचा सुद्धा जोर सुरू झालेला आहे.
नमस्कार.
तर या निमित्ताने आतापर्यंत न झालेला विकास व येणाऱ्या काळामध्ये जे काही उमेदवार या ठिकाणी उभे आहे ते यांच्याकडून आपली काय अपेक्षा आहे?
अपेक्षा अशी आहे की विना भ्रष्टाचार करता लोकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या गरजा सर्वप्रथम सोडवण्याचं प्राधान्य त्यांनी जनतेला आश्वासन द्यावं.
हम्म. अच्छा अच्छा.
दुसरी गोष्ट म्हणजे मूलभूत गरजा काय असते, थोड्या पाणी, वीज, रस्ता, नाली ह्या समस्या रोजमर्राच्या आवश्यक गोष्टी येत आहे.
रस्ते. अच्छा, बरोबर आहे. हो, त्याच महत्वाचे सध्या.
त्यामध्ये आता काही भागात विकास झालेला नाही, कुठे रोड नाही, कुठे नाल्या नाही, कुठे पाण्याची समस्या आहे.
हम्म.
अशा लोकांच्या छोट्या मोठ्या गरजा सोडवाव्या लोकांच्या.
अच्छा,
आणि पाच वर्ष आता परिस्थिती अशी आहे काही काही ठिकाणी की नगरसेवक हा निवडून आल्याच्या नंतर पाच वर्ष जनतेशी संपर्कच नसतो.
बरोबर आहे.
त्यामुळं जन जनतेशी संपर्क असणं
अच्छा, हो, म्हणजे जनतेच्या सुखदुःखात सहभागी झाला पाहिजे.
जेणेकरून की कोणाच्या काही अडचणी समस्या असल्यास त्या सांगूही शकेल तो त्या आपल्या जो उमेदवार आहे त्याला सांगूही शकेल आणि त्यांच्याकडून बी सोडवण्यात येतील.
अच्छा, त्या सोडवल्या पाहिजे. अच्छा अच्छा, बरोबर आहे.
आता यांचा संपर्कच नसतो.
बरोबर आहे.
काही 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 भागातली गोष्ट सांगत आहे, सर्वच नाही, सर्व बाकी सर्व असं हे नसते.
अच्छा अच्छा अच्छा
काही काही लोकांचं असं मत आहे, माझं व्यक्तिगत नाहीये, जनतेतून असा सुरू म्हणतो की कुठे कुठे वा नगरसेवक एकदा निवडून झाला परत पाच वर्ष परत भेटतही नाही.
अच्छा अच्छा, बरोबर. पुन्हा येतच नाही पाच वर्ष. अच्छा
अशा काही लोकांच्या समस्या असतात, याचं निवारण व्हायला पाहिजे बस.
अच्छा
बाकी काही जास्त विशेष काही कोणाच्या समस्या नसतात, गावापुरत्या म्हणजे मर्यादित राहतात.
अच्छा अच्छा, हो, त्याच मुबलक सर.
मूलभूत गरजा म्हणजे ह्याचाच पाणी, नाली वगैरे, रस्ते, बस लाईट वगैरे ह्याच.
अच्छा
तर जेणेकरून माझा एकच विषय आहे की कमीत कमी जोही उमेदवार निवडून येईल ज्याचा जनतेशी त्यांनी संपर्क ठेवावा आणि छोट्या मोठ्या गोष्टी ह्या जनतेतूनच जे काही समस्या असतील त्याचं निवारण करावं बस.
हम्म. अच्छा,
बाकी काही बस एवढीच अपेक्षा.
एवढंच अपेक्षा आहे. आणि काही दिवसा अगोदर एक कोंडवाड्याचा प्रश्न होता.
हा
जे काही जनावर असतात, मोकाट जनावर जे असतात ते रस्त्यावर आपल्याला बसलेले दिसतात.
हो हो
त्यामुळे काय होते, आप दुक- तुम्ही एक दुकानदार आहे तर आपल्यासमोर जे ग्राहक येतात तर त्यांना गाडी लावण्यासुद्धा साठी सुद्धा जागा नसते या ठिकाणी.
हा हो.
तर त्या गायीची व्यवस्था जे जनावर असतात यांच्याबद्दल काय म्हणणं आहे आपलं?
त्याचं माझं हे असं म्हणणं आहे की ज्याच्या ज्याचा जो मालक आहे, ज्या जनावराचा जो मालक आहे त्यांना आपापल्या गुराढोरांची व्यवस्था करायला पाहिजे चाऱ्या पाण्याची.
हम्म. अच्छा.
आता मोकाट सोडल्यानंतर त्याला तर जनतेत त्रास होणारच आहे आणि त्रास होतो.
बरोबर. हो, बरोबर. धन्यवाद.
नमस्कार.
तर नमस्कार.
नमस्कार.
सध्या रिसोडमध्ये नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे.
हो.
प्रचाराची सुद्धा जोरात तयारी सुरू झालेली आहे.
हो.
प्रत्येक उमेदवार, प्रत्येक नगराध्यक्ष जे काही उभे आहे तर या ठिकाणी प्रचाराला आपापल्या परीनं त्या ठिकाणी जनतेसमोर जात आहे.
हो. हो.
तर या ठिकाणी रिसोडमध्ये अशी काही कोणती समस्या आहे जी आतापर्यंत झालेली नाही व ही समस्या यापुढे जे काही उमेदवार निवडून येतील या ठिकाणी जे काही नवीन बॉडी तयार होईल यांच्या वतीने आपल्याकडून एक तरुण म्हणून काय अपेक्षा आहे की बाबा ही वस्तू, ही समस्या येणाऱ्या काळामध्ये सुरुवातीला सॉल्व्ह झाली पाहिजे?
हो. सर, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे युवा वर्ग हे समजा स्पर्धा परीक्षा करणारे किंवा भरत्या वगैरे मारणारे, तर त्यांच्यासाठी एक स्पेशल म्हणजे प्रॅक्टिससाठी ग्राउंड पाहिजे एकदम प्रोफेशनल छानपैकी.
हं. अच्छा. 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 हा, म्हणजे रनिंग ट्रॅक वगैरे असं.
मग हां, रनिंग ट्रॅक वगैरे की जेणेकरून ते तिथं स्वच्छंदपणे प्रॅक्टिस करू शकतील.
अच्छा.
कारण आता रोडवर वगैरे आपण बघतो की नेहमी ॲक्सिडेंट वगैरे होतात, समजा खूप घटना घडलेल्या आहेत, मेन रोडवर प्रॅक्टिस करतात मुलं, तर त्यांच्यासाठी स्पेशल ट्रॅक.
बरोबर. हो.
आणि सर्वात मेन समस्या म्हणजे नाल्यांची समस्या.
अच्छा.
तो खूप कचरा अटकतो पूर्ण गल्लीत, म्हणजे थोडासा जरी पाणी झाला तर सर्व गल्लीत पाणीच पाणी होऊन जाते, म्हणजे लहान हो पावसाळ्यात ती सर्वात महत्त्वाची समस्या आहे.
हं. म्हणजे पावसाळ्यातली जी महत्त्वाची समस्या आहे. हं.
हो, बाकी रोड वगैरे समजा ज्या जुन्या गल्ली जुनी वस्ती आहे तिथे रोड वगैरे छान येतं, म्हणजे नवीन जी प्लॉटिंग पडली किंवा जिथं आता थोडेफार घर राहिले तिथं रोड वगैरे सध्या नाही, तर ते पण व्हायला पाहिजे लवकर लवकर.
अच्छा. हं. बरं. अच्छा.
म्हणजे नवीन येणाऱ्या समजा नगरसेवकाकडून कर्मचाऱ्याकडून ही अपेक्षा आहे साधारण नागरिकाच्या.
हं. अच्छा. आणि रस्त्यावरील जे काही विद्युत पोल लावलेले आहे तर त्यामधून लाईट व्यवस्था ही नियमितपणे सुरू आहे का कधी खंडित दिसते आपल्याला, याबद्दल काय म्हणणं आहे?
हां सर, नाही सर, ते तर म्हणजे खूपच बेकार समस्या आहे की डायरेक्ट म्हणजे कधी कधी तर आठ आठ दिवस म्हणजे लाईटच नसते, म्हणजे कंटिन्यू बंद असतात कधी कधी, तर कधी कधी दोन लाईट चालू दोन बंद असं म्हणजे मिळत नाही.
अच्छा. अच्छा. कंटिन्यू बंद असतात. अच्छा. हं. अच्छा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही समजा तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतात, जसं आपल्या आई असते, आपली पत्नी असते, लहान विद्यार्थी असतात, तर यांना कधीतरी असं आपला दिवसभर कामाचा व्याप असते, तर या ठिकाणी काहीतरी डोक्याला शांत म्हणून तर त्यांना थोडं बाहेर न्यावं लागते घराच्या.
हो. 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 हो.
तर असं काही कोणतं गार्डन वगैरे आपल्या इथं आहे का जेणेकरून आपण तुम्ही त्यांना नेऊन त्या ठिकाणी थोडं जे कुटुंबाचं वातावरण असते त्या ठिकाणी देऊ शकाल, असं काय आहे का?
हां. हो. नाही सर, ही तर सर्वात मोठी समस्या वाटते आता तुम्ही सांगितलं त्याच्यामुळं की म्हणजे काहीच नाही आपल्या गावात.
अच्छा. अच्छा. अच्छा.
हो, फिरण्यासाठी वगैरे एक स्पेशल काहीतरी म्हणजे चांगलं ठिकाण पाहिजे.
म्हणजे फिरण्यासाठी काहीच नाही. अच्छा. म्हणजे मनोरंजनासाठी लहान मुलं असो, घरातील वृद्ध महिला असो, यांच्यासाठी आवश्यक आहे.
हां, मनोरंजनासाठी लहान मुलांसाठी. हां, कसं आता आपण कामधंद्यावाले म्हणजे जे साधारण लोक ते कुठे डायरेक्ट आपण बाहेर जाऊ शकत नाही, तर आपल्या गावातच काहीतरी बा विरंगुळा म्हणून पाहिजे.
नाही, बरोबर. अच्छा. हो, छोटासा बगीचा, चांगल्या सुविधा असलेला आपल्याला आवश्यक आहे.
हा, छोटासा बगीचा. हो हो, हे हा होती अपेक्षा.
हीच अपेक्षा आहे. अजून कोणती नवीन वगैरे अपेक्षा काय अशी?
बस आता एवढं जरी केलं तरी ठीक आहे.
याच.
हो,
तर हे होते दादा आपल्यासोबत, जे उद्योजक आहे, तरुण आहे, यांनी माफक अपेक्षा भारत देशाला स्वतंत्र मिळून भरपूर दिवस झाले, एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आज रोजी रिसोडमध्ये पाणी, रस्ता, वीज ह्या समस्या आपल्याला दिसून येते. कोणत्याही प्रकारचा विकास या ठिकाणी झालेला दिसून येते. येणाऱ्या काळामध्ये कोणता विकास करायचा, कोणत्या समस्या आहे ह्या त्यांनी आपल्या भाषणामधून मांडलेल्या आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.